हाय.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एक माझ्या मिनी ब्लॉगमध्ये, मम्मा देवीज लाईफस्टाईलमध्ये. आज शनिवार बाजार होता ना, त्यामुळे आम्ही सगळं सामान आणायला गेलो, म्हणजे आठवड्याच्या भाज्या, टोमॅटो, कांदे, बटाटे वगैरे. आणि उद्या कसं गुढीपाडवा असल्यामुळे त्यामुळे आजच सगळं सामान वगैरे आणलं. आणि आजच मला केकची ऑर्डर आली बरं का, म्हणजे उद्या द उद्या द्यायचा आहे तो केक, पण आजच बनवून ठेवणार आहे. म्हणजे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती केकची ऑर्डर आली बरं का. शेजारचीच आहे, त्यांनीच मुलाने एका मुलाने आईला सरप्राईज दिले, त्यांनी सांगू नका म्हणून सांगितले मला. तर मग भाज्या काय काय आणले तुम्हाला दाखवते. इथे बटाटे आणलेत वीस रुपये किलो, मिरच्या वीस रुपये पाव, फ्लावर वीसचा आणलाय बघा इथे. आणि हे फुलं आणलेत आणि हे केकचं सामान सुद्धा आणलं इथे, उलटं दिसतंय तुम्हाला. आणि हे क्रश आणलाय, बेस आणलाय. एक आड मनस्वी,
काय?
इकडे सरा.
इथं हे आणलेलं आहे मनस्वीसाठी. काय आणले बरे, काय म्हणतात ह्याला हो?
खरबूज.
टरबूज, टरबूज, टरबूज आहे.
टरबूज.
इथं आणले कडुनिंबाचा पाला, म्हणजे उद्या गूळ मनस्वीला खायला द्यायचं आहे ना मनस्वी, हा हा खायचं.
नाही नाही, मी नाही खाणार.
आणि गुळ खात्यात ना पाडव्याला, मग ती आणले. इथं वांगी दहाची आणली, गाजर वीसचा अर्धा आणलेला आहे, अद्रक आणलेला आहे तीस रुपयेचं अर्धा किलो, वीस रुपये पाव, तीस रुपये अर्धा किलो, मग तीसचीच घेतली मी. आणि केळी बघा इथे आणली होती अर्धा डझन, मनस्वीने हाफ केली, थोडी खाल्ली. इथे फुलं आणलेत. खाली आवाज येतोय, मुलं खेळतात, तो सुट्टी पडलेत ना काय काय सी बी एस ई बोर्डाच्या मुलांना सुट्ट्या पडलेत. ही आणलेत मी कोथिंबीर वीस रुपयाची. आणि हे आणले आहे आपलं टोमॅटो, टोमॅटो आणलेत मस्तपैकी इथे पंधरा रुपये किलो आणि तीसचे दोन किलो आणलेत हे. आणि ही कांद्याची पात वीसची जुडी आहे, लांब आहे अशी. आणि ही लसूण आणलं आहे साठचा अर्धा किलो. ही चाळणी घेतली पन्नास रुपयाची, एका ह्याच्यात होती, गव्हाच्या आणि ज्वारीला नव्हती म्हणून ही घेतली स्टीलची. आता म्हणलं प्लास्टिक बंदच करावं. आणि ते डस्टबिन बॅग घेतले, पन्नासला सात मिळतात आमच्या इथे. त्यामुळे जसं केकची ऑर्डर येईल तसं मीच घेऊन येते सामान, म्हणजे आधीच आणून ठेवत नाहीत, आज ताजं ताजं आणलेलं बरं असतं. हे प्रीमिक्स आणले मी, सुट्टंच आणते. आणि हे व्हाईट कंपाऊंड आणले, हे नावाचं टॅग आणलं आहे, आणि हे हा क्रश आणलेला आहे, आणि इथे हे बेस आणलेलं आहे. बॉक्स वगैरे आहे माझ्याकडे. कुठलाही केक नवीन बनवायचा असेल ना तर मी नवीन सगळं सामान ते एकदम आणून ठेवत नाही, तर ताजं ताजंच आपलं आणलेलं बरं आणि खराब पण होत नाही ना, त्यामुळे न्यूलीच आणते. त्यामुळे मी केकचे आता प्राईस फिक्सच ठेवलेत, म्हटलं जे घेतील, ज्यांना घ्यायचं ते घेतील खरंच, ते नाही घेतील मग. असं अशा प्रकारे मस्तपैकी असा पूर्ण बाजार केलेला आहे. पाडव्यासाठी फुलं आणलेत, आज रात्री तयारच आणला, खरं म्हणजे बनवायला आवडतो पण वेळच नाही केकची ऑर्डर आल्यामुळं. आणि ही फुलं घेतलीत आपले देवापुढं ठेवायला मंदिरात, वीस रुपयाची आणली ती, वीसची मिळाली मला.
अरे एवढा सगळा बाजार करून आणलेला आहे मी, बघू शकता तुम्ही, सगळंच आणलं.
गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा बरं का. इथे तयारच हार आणला होता आणि मध्ये फक्त आपले जे फाटे आहेत ना ते कडुनिंबाचे ते लावले आणि दाराला मस्तपैकी लावला होता, सकाळीच लावला होता बरं का. आणि सगळ्यांनी बघा सकाळीच लाईटिंग लावली होती, असं वाटते की रात्र आहे पण सकाळीच सगळ्यांनी केलं होतं. आणि इथे गुढी अशी उभी केली आम्ही गॅलरीत, म्हणजे इथे कट्टा आहे त्या कट्ट्यावरच उभी केली, नारळ वगैरे फो फोडला, दिवा वगैरे लावला आणि इथे कडुनिंबाची पानं आणि गुळ ठेवले. आणि खरं म्हणजे पाडव्याला शेवाळ्याचा मान असतो बरं का आमच्या इथं. तुमच्या इथंही शेवाळ्याचा मान असतो का नक्की सांगा. पण आम्ही पुरणपोळीसुद्धा बनवतो, कारण पुरणपोळीशिवाय बनवल्याशिवाय असं वाटतच नाही सण आहे म्हणून. छानपैकी इथं पुरणाचं ताट तयार केलेलं आहे पुरणपोळीचं, मस्तपैकी इथं जेवणसुद्धा आणलेलं आहे, कडाची आमटी, भात. कुठलाही सण असू दे आम्ही पुरणपोळीच करतो आणि त्याशिवाय सण असल्यासारखं वाटतच नाही जर पुरणपोळी वगैरे नाही केली तर. त्यामुळे शेवळ्याचा जरी मान असला ना तरी आम्ही पुरणाचाच प स्वयंपाक करतो. आणि त्याच्यानंतर मग इथे केक बनवायला घेतला आहे मी, मस्तपैकी दुपारचा केक बनवला कारण त्यांना संध्याकाळी पाहिजे होता. आणि मग संध्याकाळी छानपैकी असं रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही कशी वाटते साडी नक्की सांगा. ही साडीसुद्धा मीशोवरनं घेतली आहे बरं का. स सुंदर आहे साडी, काही असं फॉल्ट वगैरे निघाला नाही आणि मला छान वाटलं. आणि मग असा केक तयार झाल्यानंतर त्यांना मी द्यायला गेले, त्यांनी साडेसातपर्यंत केक मागितला होता. त्यांच्या मुलाने सांगितलं होतं बरं का, त्यांना माहीत नव्हतं, सरप्राईज केक होता. त्यांनी त्यांच्या मुलाने सांगितलेलं की मम्मीला सांगू नका. आणि छान असा सुंदर व्हाईट फॉरेस्ट केक मी इथे बनवला हाफ के जीचा. आणि देतात द्यायला जाणार तेवढ्यात ते त्यांच्या घरी सरप्राईजचा सगळा उलगडा झाला बरं का. तर ते सरप्राईजच ठेवायचं होतं त्यांच्या मम्मीसाठी त्यांना, पण त्या लहान मुलाने ऐकलं त्यांचं बोलणं आणि त्यांना कळून गेलं. मग जाऊ दे, शेवटी कळलं तर कळलं त्यांना, पण त्यांना भारी आनंद झाला की माझ्या मुलाने माझ्यासाठी सरप्राईज ठेवलं होतं. कारण त्यांचा बड्डे पण किती छान चांगल्या दिवशी आला होता, गुढीपाडव्याच्या दिवशीच त्यांचा वाढदिवस होता. आणि छानपैकी मस्त इथं मग आम्ही गुढीसोबतसुद्धा फोटो काढलेले आणि वेगवेगळे फोटो सेशन असे केले. कारण सणवार असले की म्हटले की फोटो तर झालाच पाहिजे, आठवणी ह्या मेमरीज राहतात आपल्याला शेवटी. आणि तुमच्या इथेही असंच साजरा करतात का गुढीपाडवा, म्हणजे शेवाळ्याचा मान असतो का, नक्की सांगा मला. व्हिडिओ आवडले सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.